गेलइंडिया गॅस प्रकल्पाला वाशी येथील शेतकऱ्यांचा विरोध, मोजणीसाठी आलेले अधिकारी माघारी परतले. शेतकऱ्यांचा असलेला विरोध डावलून पेण तालुक्यातील वाशी गावहद्दीतील शेतजमिनीत लाईन आउट करण्यासाठी आलेल्या गेलइंडिया वायू वाहिनीच्या अधिकारी कर्मचारी वर्गाला चोवीस गाव विरोधी कृती संघर्ष समिती अध्यक्ष काशीनाथ पाटील, राजन झेमसे, वाशी सरपंच संदेश ठाकूर, माजी सरपंच गोरख पाटील, मेघा म्हात्रे, नरेश मोकल, प्रकाश ठाकूर, अनंत पाटील, हेमंत पाटील आणि इतर शेतकरी बांधवांनी आक्रमक पवित्रा धारण केल्याने अधिकारी वर्गाला माघारी फिरावे लागले. काही दिवसांपूर्वी प्रांत कार्यालयात शेतकऱ्यांनी उपोषण केले होते. त्यावेळी खासदार धैर्यशील पाटील, पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार, गेल सक्षम प्राधिकारी अधिकारी व गेलइंडिया अधिकारी यांच्या समवेत झालेल्या बैठकीत ज्या मुद्द्यावर चर्चा झाली होती त्यानुसार गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीचा, मागील मीटिंगच्या प्रोसिडिंग व इतर गोष्टींचा अहवाल सादर केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येण्याबाबत ठरले असताना गेल कंपनीच्या अधिकारी यांनी पोलीस फौजफाटा घेऊन वाशी ग्रामपंचायत हद्दीत मोजणी करण्यासाठी गेले होते. समुद्र खाडी किनारी जागेतून पाईपलाईन टाकण्यात यावी या मागणीवर शेतकरी ठाम आहेत. याप्रमाणे लाईन आउट करा, शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची हरकत राहणार नसल्याचे काशीनाथ पाटील यांनी आलेल्या अधिकारी वर्गाला ठणकावून सांगितले. शेतकऱ्यांची आक्रमकता व रुद्रावतार पाहून संबंधित अधिकारी शेवटी मोजणी न करताच माघारी परतले. पेणच्या शेतकरी वर्गाचा गेल इंडियाच्या वायू वाहिनीला तीव्र विरोध असताना देखील यामध्ये शेतकरी आणि गेल इंडिया वायू वाहिनी अधिकारी यामध्ये समन्वय साधावा या हेतूने पेण प्रांत कार्यालयात पेणमधील प्रकल्पबाधित शेतकरी वर्गाची बैठक मागील वर्षात डिसेंबरमध्ये खासदार धैर्यशील पाटील यांचे अध्यक्षतेखाली तसेच प्रकल्प भूसंपादन अधिकारी तथा उपजिल्हा अधिकारी अश्विनी शिंदे, प्रांत प्रवीण पवार, गेल कंपनी अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. अधिकाऱ्यांना समजुतीचे बोल व गॅस पाईपलाईन खाडीकिनारी जागेतून न्यावी असे शेतकऱ्यांचे ठाम मत शेवटपर्यंत असल्याने प्रकल्पासाठी खाडीकिनारी लगत जागेची पाहणी करून लाईन आउट करा, अन्यथा गेलइंडिया गॅस वाहिनी प्रकल्पाला कायम विरोध राहणार असे बैठकीत शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितले होते. तसेच काही दिवसांपूर्वी उपोषणादरम्यान खासदार धैर्यशील पाटील, प्रांताधिकारी प्रवीण पवार व शेतकरी यांच्याशी चर्चा केल्यानंतर जे ठरले त्याला गेलचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याची भावना शेतकऱ्यांची झाली आहे.
कशासाठी करताय मग?
कशासाठी करताय मोजणी?
नाही नाही मोजणी केली नाही. नाही थांब, असू द्या ना, मला माहिती आहे हो. मी एक लक्षात घ्या, तुम्ही मोजणी करताय, काय बेस आहे तुमचा हो?
तेच म्हणजे आमच्याकडे प्रस्ताव आले ना प्रांत.
तुमचा प- प्रस्ताव आले, मग तुम्ही सांगताय की मोजणी केली म्हणजे तुमची शेती घेतली नाही, मग करूच नका ना.
तुमची सुनावण्या होते, तुमचा रेट ठरेल काय?
अहो काही नाही सुनावण्या घेतल्या नाही, बरोबर आहे.
नियमात करा हो फक्त, बाकी त्यांचं म्हणणं काही नाही.
हा.
म्हणजे मोजणी झाली म्हणजे जागा घेतली.
तुम्ही
बरोबर आहे साहेब.
नाही, पण सर, मोजणीवर कोणत्या कलमानी मोजणी होते?
कलम एकशे
नाही ना मग.
ऑनलाईन मोजणी करा.
मग ऑनलाईनच आहे नाही, कॉर्डिनेट
हे ऑनलाईन आहे?
हे ऑनलाईन आहे.
सॅटेलाइटच आहे डायरेक्ट.
No sir, I am not.
सॅटेलाइटशी connect आहे, तुम्हाला दाखवून देतो आम्ही.
तुम्ही मला तुम्ही मला बरं, मला मोजणी करताय. सरकारचा सरकारचा अं, कर्तव्य बनतं की शेतकऱ्याच्या घरामध्ये मोजणी करताय तुम्ही.
बरोबर
शेतकऱ्याच्या घरामध्ये काय रिझनसाठी मोजणी करताय? What is the reason for that?
बरोबर. मग तुमची हिअरिंग झाली ना, आपण म्हणाले ना आता.
आमची हिअरिंग आमची हिअरिंग झालेली आहे, पण आम्हाला आमच्या हिअरिंगमध्ये आम्हाला रिझन्स सांगितलेले नाही आहेत. नंबर वन, हां, आम्हाला काय प्रकाराने इकडे कोणता प्रोजेक्ट होणार आहे, तो काय प्रकाराने माझ्या गावासाठी उपयोगी आहे, मला तेही रिझन सांगितलेले नाहीत. अजूनपर्यंत प्रोजेक्शन झालेलं नाहीये. आम्ही सांगितलेल्या पॉईंट्सचा विचार केले गेलेला नाहीये. आम्हाला केवळ वरवर उत्तरं दिली गेलीत की अं, ही मा ही पाईपलाईन समुद्रामार्गे नेण्यामध्ये फार धोका आहे. अरे, समुद्रामार्गे नेण्यामधनं काय धोका आहे? दोन पाईपलाईनी ऑलरेडी गेलेल्या आहेत तिकडून.
त्यांनी काळजी घेतली ना लोकांची त्यावेळेला.
त्यांनी काळजी घेतली का? तिकडे काय ऍक्सिडेंट नाही झाले? मग हीच लाईनीला कोण मोगॅम्बो खाणार आहे येऊन?
आणि मला तेच म्हटलं, तुम्ही हिअरिंगमध्ये मुद्दे मांडले होते का?
हा.